रंगमंच असो वा क्रिकेट किंवा फुटबॉल खेळ खेळताना हार्टअटॅक आल्याची आणि मृत्यू झाल्याची घटना कधी ना कधी कानावर येतेच. सध्या हिवाळा सुरू असून या दिवसात हृदयविकार वाढण्याचं प्रमाण खूपच जास्त असतं. प्रसंगी तरुणांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाणही खूप वाढल्याचं आपण पाहत आहोत. दरम्यान अशीच एक घटना महाराष्ट्रातील जालना शहरात घडली आहे. क्रिकेट खेळताना फलंदाजाचा अचानक हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झालाय. या खेळाडूच्या छातीत कळा आल्यानंतर तो कोसळला. दरम्यान इतर खेळाडूंनी प्रयत्न केले पण या फलंदाजाचा मृत्यू झाला. या प्रकाराने जालन्यातील क्रीडा क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जालना शहरातल्या फ्रेझर बॉईज शाळेच्या मैदानावर क्रिकेटची स्पर्धा होती. ख्रिसमस निमित्त या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ख्रिसमस ट्रॉफीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान क्रिकेट सामन्यात सकाळी बॅटिंग करणाऱ्या पस्तीस वर्षीय खेळाडूचा हृदयविकाराने मृत्यू झालाय. विजय पाटील असं मृत खेळाडूचं नाव असून तो मुंबईतील नालासोपारा भागातला रहिवासी असल्याचं समोर आलं आहे. मित्रांनो, तरुणांमध्ये हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण का वाढलं आहे आणि याची कारणं काय आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हृदयविकाराच्या झटक्यामागे अनेक विशेष कारणं आहेत. सर्वात सामान्य कारण म्हणजे वय. विशेषतः पंचेचाळीस वर्षावरील पुरुष आणि पंचावन्न वर्षावरील महिलांना हृदयविकाराचा धोका जास्त असतो. इतर कारणांमध्ये धूम्रपान, मद्यपान, मधुमेह, चुकीचा आहार, कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा, तणाव, अनुवांशिक घटक आणि व्यायामाचा अभाव यांचा समावेश होतो. या सर्व कारणांमुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. अशा परिस्थितीत त्याची लक्षणं ओळखणं गरजेचं असतं. आता हृदयविकाराची लक्षणं नेमकी काय आहेत ते आपण पाहूयात. छातीत दुखणं. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मते हृदयविकाराचे सर्वात खास लक्षण म्हणजे छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला वेदना किंवा दाब जाणवणं. ही वेदना जडपणा, जळजळ किंवा जडपणासारखी असू शकते, जी काही मिनिटं टिकते किंवा पुन्हा पुन्हा होते. खांदे दुखणं. छातीत दुखण्याबरोबरच हे दुखणं शरीराच्या इतर भागामध्येही पसरू शकतं, जसं की खांदे, पाठ, मान, जबडा, दात किंवा काही वेळा पोटाच्या वरच्या भागातही वेदना जाणवू शकतात. ही वेदना हळूहळू किंवा अचानक होऊ शकते. थकवा येणं किंवा चक्कर येणं. हृदयविकाराच्या झटक्यादरम्यान एखाद्या व्यक्तीला अधिक थकवा जाणवू शकतो. याशिवाय अचानक चक्कर येणं किंवा बेशुद्ध वाटणं हे देखील त्याचे कारण असू शकतात. घाम येणं, श्वास लागणं अशा अनेक गोष्टी देखील घडतात. जर एखाद्या व्यक्तीला विनाकारण घाम येत असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर ते हृदयविकाराच्या झटक्याचं लक्षण असू शकतं. ही लक्षणे विशेषतः अशा लोकांमध्ये आढळतात ज्यांना आधीच हृदयाची समस्या निर्माण झालेली असते. मळमळ किंवा उलट्या होणं.
हृदयविकाराच्या काही प्रमाणांमध्ये पोटाशी संबंधित लक्षणं देखील दिसून येऊ शकतात, जसं की मळमळ, उलट्या किंवा पोटात जडपणा किंवा अपचनाची भावना. लोक सहसा या लक्षणाकडे सामान्य पचन संस्था म्हणून दुर्लक्ष करतात, परंतु हृदयविकाराच्या झटक्याचं हे लक्षण असू शकतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.